नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दापोली तालुक्यातील अडखळ ग्रुप ग्रामपंचायतीच्या तंटामुक्त अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते मुजम्मिल गणी जैतापकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामस्थांनी त्यांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन केलंय. कारण पहिल्यांदाच एका पस्तीस वर्षाच्या तरुणाची या तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. गावातील शांतता, सुव्यवस्था आणि ऐक्य टिकवून ठेवणं हेच आपले प्रमुख उद्दिष्ट असेल, असं देखील निवडीनंतर बोलताना मुजम्मिल जैतापकर यांनी सांगितलंय. त्यांनी पुढे म्हटलंय की गावामध्ये उद्भवणारे तंटे आपसी समोपचाराने मिटवले जातील. कोणत्याही वादामुळे गावात मतभेद निर्माण होऊ नयेत यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, गावातील वयोवृद्ध आणि नागरिक यांचा सल्ला घेऊन निर्णय घेण्यात आलाय. यावेळी ग्रामस्थांनीही गावात एकीचं वातावरण राखण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. अडखळ ग्रुप ग्रामपंचायत नेहमीच विकास कामे आणि सामाजिक ऐक्यासाठी ओळखली जाते. तंटामुक्त गाव योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेमध्ये गावाचा दर्जा उंचवण्यासाठी सर्वांचे सहकार्य गरजेचं असल्याचं देखील जैतापकर यांनी नमूद केलंय. या निवडीनंतर गावातील विविध सामाजिक संस्था, युवक मंडळे आणि महिलांच्या बचत गटांकडून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. गाव तंटामुक्त ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम केल्यास गावाच्या प्रगतीला गती मिळेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. या निवडीमुळे अडखळ गावात ऐक्य आणि सौहार्दाचं नवपर्व सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. Bureau report, kokanvarta news. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.